विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अगदी तुमच्या दृष्टिकोनात आनंदाची बातमी आहे आणि मगाशी तुम्हाला लाईव्ह द्वारे संपूर्ण गोष्टीची माहिती दिली गेलेली आहे आणि अगदी आणखीन आपल्यासमोर एक पुढची बातमी येऊन ठेपलेली आहे, ज्याचा संपूर्णतः सोक्षमोक्ष तुमच्यासमोर करायचा आहे. अगदीच आपण मागच्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे की नुकतीच पोलीस भरती 2025 मधील विविध साधारणतः 4 जिल्ह्यांच्या मगाशी जाहिरात ज्या काही प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि अर्ज प्रक्रियेला सुरुवात कधीपासून होणार आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला त्या सगळ्या सांगितलेल्या आहेत. आज दिवसभरामध्ये जेवढ्या काही जिल्ह्यांच्या जाहिराती प्रसिद्ध होतील त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर त्या सगळ्या सांगणार आहे, जेणेकरून सगळ्याच गोष्टीचं कन्फर्मेशन तुम्हाला होऊन जाईल आणि पुढे अर्ज प्रक्रिया असेल किंवा इतर सगळ्या बाबी तुम्हाला अगदीच बारकाईने सांगण्यास आपल्याला मदत होईल. बघा, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती जाहिरात कोणती आहे आपण एकदा बघून घेऊयात. आपण मागच्या व्हिडिओ थ्रू राहिलेल्या 4 जिल्ह्यांच्या सांगितले, आता पुढचा जो आहे कोणता, पोलीस अधीक्षक धुळे पोलीस शिपाई भरती. यामध्ये पोलीस शिपाई धुळे जिल्हा पोलीस दलांची 24-25 ची जाहिरात नुकतीच त्यासाठी प्रसिद्ध झालेली आहे आणि जागा आहेत पोलीस शिपाई पदाच्या 133 पदे. उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरिता आवेदन दिनांक 29/10/2025 ते साधारणतः 30/11/2025 पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. ती सगळी जाहिरात आपल्याला इथं दिली गेलेली आहे. यामध्ये सविस्तर माहितीसाठी मगाशीही तुम्हाला सांगितलं होतं, 2 वेबसाईट आपल्याला ऑफिशियल दिल्या गेलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्हाला हा अर्ज करता येणार आहे. उमेदवारास पोलीस अधीक्षक धुळे यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदाची ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल आणि ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा तिथं तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे. श्रीकांत धिवरे पोलीस अधीक्षक धुळे यांच्या थ्रू ही प्रसिद्धी पत्रक जाहीर झालेलं आहे आणि प्रत्यक्षात त्या जाहिरातीचं असणाऱ्या पदांचं विभागणी आपल्याला ज्या आरक्षण निहाय पदांची विभागणी आपल्याला तिथं दिसत आहे. यामध्ये अ जा असेल, अ ज, वि जा, अ भ ज ब, भ ज क, भ ज ड, वि मा प्र, इतर इमाव ह्या सगळ्यांचं डिस्ट्रीब्युशन आपल्याला 133 पदांमध्ये दिसतंय. म्हणजे आपल्याला आता कन्फर्म व्हायचं आहे. विविध जिल्ह्यांच्या जाहिराती आज दिवसभरामध्ये येतील, त्यातलीच ही एक जाहिरात तुमच्या समोर नमूद केलेली आहे. सगळ्या गोष्टी तिथं दिल्या गेलेल्या आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे 133 पदं आणि महत्वाची टीप मध्ये काय नमूद केलंय, जिल्हा पोलीस शिपाई भरती यांच्याकरता कोणतीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवारास त्याबाबतची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांचा दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, यांना संपर्क करायचा आहे, तक्रार दाखल करायला सांगितलंय. बाकी सगळे दूरध्वनी क्रमांक वगैरे पोलीस अधीक्षक कार्यालयाचेही तिथं नमूद केलेले आहेत. धुळेची समजली. आणखीन एक आहे, कोणती? पोलीस अधीक्षक कार्यालय रत्नागिरी. यामध्ये आपल्याला दिसतंय पोलीस शिपाई पदाची 100 पदांची जाहिराती संदर्भात वापो सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतायत. आणि अगदीच रत्नागिरी पोलीस शिपाई चालक भरती पदाच्या साधारणतः किती जागा आहेत? 8 पद आहेत. त्याचीही जाहिरात आपल्याला प्रसिद्ध होताना दिसते. विद्यार्थी मित्रांनो, खरंच सांगण्यास अत्यंत आनंद होतोय. आज तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये साधारण 4 जिल्ह्यांच्या ज्या प्रसिद्ध झालेल्या जाहिराती आपण पाहिल्या, आता राहिलेल्या 2 जिल्ह्या आता मध्यंतरीच्या साधारणतः वेळेमध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या, त्याही तुमच्या समोर शेअर करतोय. म्हणजे आपल्याला आता तयारीला लागण्याची खरंच गरज भासत आहे, वेळ आहे आणि आता संपूर्ण इथून पुढची प्रक्रिया आहे ती तुमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. अर्ज असेल, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स असतील, कशा पद्धतीने करायचे, प्रत्यक्षात तुम्हाला त्या वेबसाईटवरती ती अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल उद्यापासून, त्यावेळेस सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी चॅनल अत्यंत महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी आणि परिपूर्ण तयारीसाठी. आता यामध्ये सुद्धा आपण बघतोय, मगाशी पाहिल्याप्रमाणे सोलापूर ग्रामीणसाठीच्या मगाशी पाहिल्या 90 जागा आहे, सोलापूर शहर 73, सोलापूर शहर बँड्समन 6 जागा आहेत, जालनाच्या पाहिल्यात. आता यातल्या काही प्रसिद्ध व्हायच्या आहेत, काही प्रसिद्ध झालेल्या आहेत. बघा, खूप साऱ्या जागा दिवसभरामध्ये आपल्याला जाहिराती थ्रू, अनेक माध्यमां थ्रू आपल्यापर्यंत पोहोचतील आणि त्याही तुमच्या समोर लगेच शेअर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामुळं आता विद्यार्थी मित्रांनो, क्षणाचाही विलंब लावायचा नाही, तयारीला लागायचंय. जेवढी काही अर्ज प्रक्रियेसाठी लागणारी डॉक्युमेंट आहेत त्याच्या मागे लागायचे, जेणेकरून तुम्हाला या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल आणि तुमचं खाकी वर्दी परिधान करण्याचं, पोलीस बनण्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकार होण्यास मदत होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आणि इन्फिनिटी अकॅडमी तुमच्या सतत सोबत असणार आहे. यासाठीच आपण ध्येय वर्दी 3.0 बॅचचं आयोजन केलेलं आहे. परिपूर्ण अशी तयारी या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि तुमचं खाकी वर्दी परिधान करण्याचं, पोलीस बनण्याचं स्वप्न साकार याद्वारे केलं जाईल. अत्यंत माफक दरामध्ये ही बॅच आहे. ज्या कुणा विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण माहितीची पूर्तता करायची आहे. नाशिक आणि पुणे आपली मेन ब्रँच आहे, या थ्रू आपल्याला सगळ्या गोष्टींचा उपयोग मिळेल. माहितीची पूर्णतः अगोदर खबर कन्फर्मेशन करायची आणि नक्कीच ही बॅच तुम्हाला तुमचं पोलीस बनण्याचं स्वप्न साकार करण्यास नक्कीच मदतगार करायचं. चला विद्यार्थी मित्रांनो, मी थांबतोय. दिवसभरामध्ये जेवढ्या काही जाहिराती प्रसिद्ध होतील त्या नक्कीच तुमच्या समोर सादर करीन, शेअर करीन, जेणेकरून तुम्हाला या प्रक्रियेचा खात्रीशीर बातमीद्वारे तुम्हाला उपयोग होईल आणि पुढे 29 तारखेपासून प्रत्यक्षात अर्ज प्रक्रियेला सुरुवात करतात तुम्ही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Jagtap Sir रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण अपडेट घेऊन, बातमी घेऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.